प्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज भाऊबीजेच्या ओव्या सादर करीत आहे. सणामध्ये सण, सण दिवाळीचा मोठा, भावाच्या कमाईत बहिणीचा मोठा वाटा, भावाच्या कमाईत बहिणीचा मोठा वाटा. दिवाळीच्या दिवशी हे काय धाबे धाबे दिवा, भाऊ कसा म्हणे आज बहिणीचा येवा, भाऊ कसा म्हणे आज बहिणीचा येवा. दिवाळीच्या दिवशी गाड्या जातील खळखळ, जिला नाही भाऊ ती रडते घळघळ, जिला नाही भाऊ ती रडते घळघळ. भाऊनी बहीण मायांतर काळजाची, पिकलं सीताफळ त्याला गोडी साखरेची, पिकलं सीताफळ त्याला गोडी साखरेची. भाऊनी बहीण एक माणिकेचे मोती, तूच घडविली कृष्ण द्रौपदीची नाती, तूच घडविली कृष्ण द्रौपदीची नाती. भाऊबीजेच्या दिवशी माझ्या ताटामध्ये गहू, आई ग तुझा हिरा ओवाळीते माझा भाऊ, आई ग तुझा हिरा ओवाळीते माझा भाऊ, आई ग तुझा हिरा ओवाळीते माझा भाऊ. धन्यवाद.